सुनबाई, ए सुनबाई, बघ आज पुन्हा पाऊस पडणार आहे आणि तुझे कपडे दोन दिवसांपासून छतावर असेच पडले आहेत. पाऊस पडला तर ते अजून ओले होतील. जा आणि लवकर घेऊन ये. शारदाजींनी त्यांच्या सुनेला हाक मारत म्हटले. ते ऐकून त्यांची सून निशा तिच्या खोलीतून मोठ्या आवाजात ओरडत म्हणाली, मी घेऊन येईन सासूबाई, तुम्ही तर माझ्या मागेच पडलात. अहो, हे माझे कपडे आहेत. जर ते खराब झाले तर मी तुम्हाला मागायला येणार नाही. ज्याने माझा हात पकडून या घरात आणले आहे तो मला नवीन आणून देईल. मग तुम्ही काय एवढे डोक्याला त्रास करून घेताय? असे म्हणत निशा रागाने तिच्या खोलीतून बाहेर पडली. पाय आपटत थेट टेरेसवर गेली आणि जोरात कपडे ओढू लागली आणि बडबडू लागली. तिचा आवाज सरळ अंगणात ऐकू येत होता. आता मला या घरात राहणे कठीण झाले आहे. कोणालाही मी थोडा वेळ आराम केलेला पाहवत नाही. या घरातील लोकांची इच्छा आहे की मी या घरची दासी बनून रोज संपूर्ण घर स्वच्छ करावं आणि सर्वांची सेवा करावी. यांना असे वाटते की जणू माझे शरीर हे हाडामासाचे नसून ते दगडाचे आहे, जे कधी थकतच नाही. अरे, मी माझ्या खोलीत काही वेळ आराम केला की सासूबाईंच्या पोटात दुखायला सुरुवात होते. मी दिवसभर बैलासारखे काम करते, पण ते यांना दिसत नाही. पण जर थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी बसले का ते लगेच दिसून येते. खरंच मी या रोजच्या त्रासाला कंटाळलेली आहे. आता मला हा त्यांचा रोजचा त्रास सहन होत नाही. माहीत नाही काय समजतात त्या. खरं तर शारदाजींनी हे त्यांच्या एकुलत्या एक मुलासाठी अनेक मुली पाहिल्यानंतर निशाची निवड केली होती. दुधासारखी गोडी आणि बी एस सी पर्यंत शिक्षण घेतलेली निशाला पाहून शारदाजी तिथेच मोहित झाल्या होत्या आणि घरी आल्यानंतर त्या ठाम होत्या की फक्त निशाच माझी सून असेल, अन्यथा सुमित अविवाहित राहिला तरी मी ते स्वीकारेन. अशा प्रकारे शारदाजींनी तीन वर्षापूर्वी त्यांच्या मुलाचे लग्न निशाशी लावून दिले होते. निशा तिच्या संपूर्ण कुटुंबाची, विशेषतः तिच्या आईची लाडकी होती. म्हणूनच ती थोडी हट्टी, गर्विष्ठ आणि स्वार्थी होती. घरावर तिची आईच राज्य करायची. लहानपणापासूनच निशेच्या आईने तिला शिकवले होते की सासरच्या घरी गेल्यानंतर तिला लवकरात लवकर वेगळे घर मिळावे. जर तुम्ही संयुक्त कुटुंबात राहत असाल तर तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांची सेवा करावी लागेल आणि आयुष्यभर त्यांची दासी म्हणून राहावे लागेल. ही गोष्ट निशेच्या मनात इतकी खोलवर रुजली होती की तिला कोणताही चांगुलपणा दिसत नव्हता. जरी शारदाजींच्या कुटुंबातही कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती, परंतु निशाच्या कुटुंबाच्या तुलनेत त्यांचे कुटुंब खूप गरीब होते.
परिस्थिती थोडी कमकुवत होती. शारदाजींचे पती मोहनलालजी एक छोटेसे दुकान चालवायचे. पैसे कमी होते, पण त्या कमी पैशात त्यांची पत्नी शारदाजी त्यांचे घर खूप चांगल्या प्रकारे चालवत होती. त्यासोबतच त्यांनी त्यांचा एकुलता एक मुलगा सुमित यालाही चांगले शिक्षण दिले होते. म्हणूनच सुमित एका परदेशी कंपनीत सिनियर व्यवस्थापक या पदावर काम करत होता, ज्याच्या शाखा देशभरातील मोठमोठ्या शहरांमध्ये होत्या. त्यामुळे सुमितला अनेकदा त्याच्या कंपनीच्या वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या शाखांना भेट द्यावी लागत असे. इथे निशा तिच्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून चालत होती. त्यामुळे जवळजवळ दररोज ती तिच्या सासू शारदाजींशी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडू लागली. तिचे तोंड उघडताच ती शारदाजींना प्रत्येक मुद्द्यावर योग्य उत्तर देऊ लागली. निशा येण्यापूर्वी ज्या घरात शांतता होती तिथे आता दररोज सासू आणि सुनेमध्ये भांडण व्हायचे. आता तिथे त्या शांततेचा काहीच पत्ता नव्हता. रोजच्या भांडणांना कंटाळून शारदाजी दररोज दुपारी घरापासून थोडे दूर जात असत. ती गावातील असहाय्य महिलांना मदत करण्यासाठी तिथल्या एका खोलीत वेळ घालवत होती. दरम्यान शारदाजींचे पती मोहनलालजी शांतता प्रिय असल्याने त्या दोघांनाही काहीही बोलू शकत नव्हते, कारण सुरुवातीपासूनच ते घरातील महिलांच्या बाबतीत कधीही ढवळाढवळ करत नव्हते. ते त्यांच्या पत्नीवर जास्त प्रेम करत होते, म्हणूनच त्यांनी त्यांच्या पत्नीला त्यांच्या पद्धतीने समजावून सांगत असे. पण याबद्दल त्यांच्या सुनेशी बोलणे त्यांना योग्य वाटत नव्हते, म्हणून ते त्यांच्या दुकानातून उशिरा येऊ लागले. दुसरीकडे निशा सुमतीचे कान रात्रंदिवस भरू लागली की ती आता या घरात राहणार नाही, नाहीतर त्याने तिला तिच्या आईवडिलांच्या घरी पाठवावे किंवा दुसरं भाड्याचं घर घेऊन तिथं राहावं. सासू आणि सुनेमधील रोजचे भांडण ऐकून सुमित खूप कंटाळला होता. तो खूप अस्वस्थ होत होता. त्याला काय करावे हे समजत नव्हते, कारण एका बाजूला त्याची आई होती आणि दुसऱ्या बाजूला त्याची बायको. त्यामुळे त्याला निवड करणे खूप कठीण होते. मग एक संध्याकाळी सुमित त्याच्या ऑफिसमधून परत आला तेव्हा तो थेट त्याच्या खोलीत गेला. निशा रागाने केस विस्कटून खोलीत बसली होती. निशाला असे बसलेले पाहून सुमितला समजले होते की आज पण घरात महाभारत घडले आहे. म्हणूनच त्याने निशाला विचारले, काय झाले की तू अशी बसली आहेस? आज पुन्हा तुझ्या आईशी भांडण झाले का? सुमितचा प्रश्न ऐकून निशा रागात म्हणाली, हो, तुझ्या आईला मी अजिबात आवडत नाही, म्हणूनच मी ती मला रोज शिवीगाळ करत राहते. तिला मी या घरात राहावे असे वाटत नाही. ती माझ्याशी रोज विनाकारण भांडू लागते. जरी ती माझी चूक नसली तरी ती माझ्याशी रोज भांडते, असे म्हणत निशा खूप रडू लागली. निशाला असे रडताना पाहणे त्याला आवडले नाही, कारण काही पुरुष सर्व काही सहन करू शकतात, पण तो कधीही एका सुंदर स्त्रीचे अश्रू गळलेले सहन करू शकत नाही.
मग काय, तो उलट्या पायांनी त्याच्या आईच्या खोलीत गेला आणि रागाने तिला आपला निर्णय सांगितला की तो उद्याच हे घर सोडून जाईल, कारण त्याला आता त्याची आई आणि पत्नीमधील रोजचं भांडण सहन होत नव्हते. असं म्हणत सुमित त्याच्या खोलीत निघून आला आणि निशाला म्हणाला की आपण उद्याच हे घर सोडून भाड्याच्या घरात जाणार आहोत, तर तू त्याची तयारी कर. सुमितच्या तोंडून हे बोलताच निशाचे अश्रू असे उडून गेले जणू जसा कापूर हवेत उडून जातो. ज्या क्षणाची वाट निशा लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून पाहत होती तो क्षण अखेर आला होता. या आनंदामुळेच त्या दिवशी निशाची रात्र कधी झोपत तर कधी जागत अशी निघून गेली. आनंदामुळे ती जाता तर रात्रभर झोपू शकली नाही. सुमित सकाळी लवकर उठला आणि घराबाहेर पडला. सुमारे चार पाच तासांनी तो घरी आला आणि आईला म्हणाला की आई, मी वेगळे घर पाहिले आहे, म्हणूनच मी निशासोबत दुसऱ्या घरात शिफ्ट होत आहे. मुलाचे बोलणे ऐकल्यावर शारदाजी एवढ्याच बोलल्या की जायचं असेल तर जा, तुझ्या बाबांना येऊ दे, त्यांच्याशी बोलून जा. पण सुमितला त्या घरात क्षणभरही राहायचे नव्हते, म्हणून तो शारदाजींना म्हणाला, नाही आई, मी आता कोणाचीही वाट पाहू शकत नाही. रोज भांडण्यापेक्षा वेगळे राहणे चांगले. किमान मी शांततेत तरी जगू शकेन. ठीक आहे बाळा, आता जेव्हा तू आधीच निर्णय घेतला आहेस तेव्हा मी तुला थांबवणार नाही, कारण आता तू लहान बाळ नाहीस. तू तुझं चांगलं वाईट समजू शकतोस, म्हणून तुला जे योग्य वाटेल ते कर. पण हो, जर तुला काही हवे असेल तर तू ते इथून घेऊ शकतोस, कारण आज नाही तर उद्या हे सर्व तुझेच होणार आहे. वेदनादायक आवाजात म्हणत शारदाजी तिच्या खोलीत गेल्या आणि मोठ्याने रडू लागल्या. काही वेळाने सुमित गेला आणि काही मदतनीससह एक छोटी सामानाची गाडी घेऊन आला. थोड्याच वेळात त्यांची सामान बांधले आणि दोघेही पती पत्नी गाडीत बसून निघून गेले. पण शारदाजींची बाहेर जाऊन त्यांना जाताना पाहण्याची हिंमत झाली नाही. जाताना सुमितही त्यांच्या आईला भेटायला जाऊ शकला नाही. संध्याकाळी मोहनलालजी दुकानातून परत आले तेव्हा त्यांना शारदाजींकडून संपूर्ण माहिती मिळाली. ते खूप दुःखी होते, पण रोजच्या भांडणापेक्षा दोन्ही ठिकाणी शांतता असणे चांगले असे विचार करून ते गप्प राहिले. त्या रात्री पती पत्नी दोघांनाही जेवणाचा एक घासही गेला नाही. त्यांची रात्र अशीच विचारात गेली. आता सुमित आणि निशा गेल्याला जवळजवळ दोन वर्षे झाली होती आणि या दोन वर्षात एकदाही सुमित आणि निशा त्यांच्या आई वडिलांना भेटायला आले नाहीत किंवा इकडून शारदाजी आणि मोहनलालजी त्यांना भेटायला गेले नाहीत.
पण एक संध्याकाळी जेव्हा शारदाजी तिच्या गच्चीवर फिरत होत्या तेव्हा एक माणूस अचानक त्यांच्याकडे धावत आला आणि जोरजोरात दार वाजवू लागला. आवाज ऐकून शारदाजी लगेच खाली आल्या आणि दरवाजा उघडला. समोर एक अनोळखी व्यक्ती पाहून तिने म्हटले की तुम्ही कोण आहात? शारदाजींचा प्रश्न ऐकून त्या व्यक्तीने प्रथम हात जोडून शारदाजींना अभिवादन केले आणि नंतर म्हणाला की मी निशा आणि सुमितच्या शेजारी राहतो आणि आज निशा सीडीवरून घसरून खाली पडली आहे, ज्यामुळे तिची तब्येत खूप बिघडली आहे. म्हणून तिच्या घर मालकाने तिला रुग्णालयात नेले, कारण निशाचा नवरा सुमित ही तेथे नाही आणि निशा आई होणार आहे. म्हणून तिच्या घर मालकाने मला ही बातमी तुम्हा सर्वांना सांगण्यास सांगितले आहे. त्या व्यक्तीचे म्हणणे ऐकल्यानंतर शारदाजींनी त्याला म्हणाल्या, घर मालकाने तिला कोणत्या रुग्णालयात नेले आहे? त्याने सिटी हॉस्पिटलचे नाव सांगितले. शारदाजींनी पटकन आत येऊन काही आवश्यक वस्तू एका बॅगेत ठेवल्या, कपाटात ठेवलेले पैसे घेतले, घराला कुलूप लावले आणि रिक्षाने सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. तिथे तिने निशाबद्दल विचारले तेव्हा त्यांना निशाची प्रकृती गंभीर असल्याचे आढळून आले आणि सीडीवरून पडल्याने ती आणि तिचे बाळ, गर्भातील बाळ जखमी झाले होते आणि म्हणूनच तिला ताबडतोब ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. निशाला आता नववा महिना लागला होता आणि पडल्यामुळे तिला थोडे रक्तस्राव होत होता. अशा परिस्थितीत डॉक्टर कोणतीही रिस्क घेणं इच्छुक नव्हते, कारण आई आणि बाळाची प्रकृती आणखी बिघडू शकली असती, म्हणून त्यांना कोणताही धोका पत्करायचा नव्हता. म्हणूनच डॉक्टरांनी ताबडतोब ऑपरेशनद्वारे निशाची प्रसूती करण्याचा निर्णय घेतला आणि नर्सला बाहेर जाऊन तिच्या कुटुंबाला कळवण्यास सांगितले. नर्सने लगेच बाहेर जाऊन विचारले की निशासोबत कोण आहे? डॉक्टर एक फॉर्मवर सही आणि फी जमा करण्यासाठी बोलवत आहेत. इकडे शारदाजी रिसेप्शनवर उभ्या असलेल्या नर्सला निशाबद्दल विचारत होती. निशाचा घर मालकही तिथे उभा होता. त्याला समजले की ही महिला निशाची सासू असू शकते, म्हणूनच ती इतक्या काळजीने विचारत आहे. त्याने हात जोडून शारदाजींना नमस्कार केला आणि मग त्यांना सर्व काही सांगितले. शारदाजींनी त्यांना सांगितले की निशा त्यांची सूनबाई आहे. नंतर शारदाजी त्या नर्ससोबत डॉक्टरांच्या खोलीत गेल्या. प्रथम डॉक्टरांनी तिला एका फॉर्मवर सही करायला लावली आणि नंतर ऑपरेशनसाठी वीस हजार रुपये जमा करण्यास सांगितले. सही केल्यानंतर लगेचच शारदाजींनी त्यांच्या पर्समधून काही पैसे काढले आणि डॉक्टरांना दिले आणि म्हणाल्या, डॉक्टर साहेब, आता माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत, तोपर्यंत तुम्ही ते जमा करा. मी माझ्या नवऱ्याला फोन करून उर्वरित पैसे मागवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या सुनेचे ऑपरेशन सुरू करा.
मला आई आणि मूल दोघेही कोणत्याही परिस्थितीत सुखरूप हवे आहेत. हो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असे म्हणत डॉक्टर आत गेले. मग शारदाजी बाहेर आल्या आणि त्यांनी काउंटरवर पैसे जमा केले आणि तिथे ठेवलेल्या लँडलाईन फोनवरून तिच्या पतीला फोन केला. नंतर मोहनलालजींना फोनवर सर्व काही सांगितले आणि त्यांना वीस हजार रुपये सोबत आणण्यास सांगितले. तेव्हा मोहनलालजींनी ठीक आहे असे म्हटले आणि फोन ठेवला आणि पैशांची व्यवस्था करण्यास सुरुवात केली. सुमारे एक तासानंतर मोहनलालजी पैसे घेऊन तिथे पोहोचले, पण निशाचे आई वडील अजून आले नव्हते. मग दोघेही पती पत्नी ऑपरेशन रूमच्या बाहेर एका बाकावर बसले आणि वाट पाहू लागले. काही वेळाने एक नर्स शारदाजींकडे आली आणि विचारले की निशासोबत कोण आले आहे? शारदाजी म्हणाल्या की मी आले आहे. मग नर्स हसली. ती म्हणाली, अभिनंदन, मुलगा झाला आहे. नर्स म्हणाली की आई आणि मूल दोघेही निरोगी आणि सुखरूप आहेत. मग थोड्या वेळाने एका नर्सने बाळाला आणले आणि ते शारदाजींना त्यांच्या मांडीवर दिले. ती तिच्या नातवाकडे प्रेमाने पाहू लागली. मग तिने तिच्या पतीला काहीतरी इशारा केला. मग मोहनलालजींनी अकराशे रुपये काढले आणि नर्सला दिले आणि म्हणाले की हे माझ्याकडून तुम्हा सर्वांना गोड मिठाई खाण्याकरिता. या काही वेळाने निशाला स्ट्रेचरवर वॉर्डमध्ये आणण्यात आले, पण ती अजूनही बेशुद्ध होती. मग तिला वॉर्डमधील एका बेडवर झोपवण्यात आले आणि बाळालाही तिच्या शेजारी असलेल्या पाळण्यात ठेवण्यात आले. शारदाजी तिथे एका बाकावर बसल्या आणि कधी बाळाकडे तर कधी निशाकडे पाहत राहिल्या आणि नंतर त्यांनी मोहनलालजींना दुकानात पाठवले, कारण आता खूप उशीर झाला होता आणि दुकान बंद करण्याची वेळ झाली होती. सुमारे दोन तासांनी निशा शुद्धीवर आली. तिने डोळे उघडले तेव्हा तिला दिसले की तिची सासू शारदाजी तिच्या बाळाला मांडीवर घेऊन तिच्या शेजारी बसली होती. राजकुमार आला आहे, तो अगदी सुमित सारखाच आहे. सुमितचा जन्म झाला तेव्हा तोही असाच होता, शारदाजी हसत म्हणाल्या आणि निशाच्या कपाळावर हात फिरवू लागल्या. प्रेमळ हाताचा स्पर्श मिळाल्याने निशाला खूप बरे वाटले. तेवढ्यात तिचा घर मालकही तिथे आला आणि म्हणाला, निशा, खूप खूप अभिनंदन. मग तो म्हणाला, निशा, जेव्हा आम्ही तुला इथे आणत होतो तेव्हा माझ्या पत्नीने तुझ्या आईला फोन केला. मी त्यांना तुझ्या तब्येतीबद्दल सांगितले होते. तेव्हा तुझी आई लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचू असे म्हणाल्या होत्या.
पण सकाळहून आता संध्याकाळ झाली तरी पण नाही त्या आल्यात आणि नाही तुझे वडील आलेत. आणि इकडे सकाळची संध्याकाळ झाली होती तरी शारदाजींनी अजून काहीही खाल्ले नव्हते. खरं तर तिने चहाही प्यायला नव्हता. रात्रभर ती त्यांची जबाबदारी पार पाडत होत्या. असेच कर्तव्य पार पाडत असताना त्यांची रात्र क्षणार्धात निघून गेली. सकाळी मोहनलालजी थर्मासमध्ये चहा घेऊन आले आणि म्हणाले, शारदा, तू आता घरी जा आणि थोडा फ्रेश हो. तोपर्यंत मी इथेच राहीन. नाहीतरी तू कालपासून काहीही खाल्ले नाहीस. तुझे जेवण कालपासून स्वयंपाकघरात तसेच पडले आहे. म्हणून घरी जा, अंघोळ करून काहीतरी खा आणि तुमच्या सुनेसाठी खिचडी बनवा आणि घेऊन या. तोपर्यंत मी इथेच बसतो. आज मी दुकान कर्मचाऱ्यांवर सोपवले आहे, त्यामुळे मला घाई नाही. मोहनलालजींच्या विनंतीवरून दोघांनाही काही सूच सूचना देऊन शारदाजी निघून गेल्या आणि मोहनलालजी बाहेरच्या बाकावर बसले. शारदाजी निघताच निशाच्या शेजारी बेडवर बसलेली एक महिला, जी तिच्या मुलीची काळजी घेत होती, कारण काल तिच्याही मुलीनेही ऑपरेशनद्वारे बाळाला जन्म दिला होता. ती महिला तिथे बसून निशाकडे पाहत म्हणाली, पोरी, तुझे आई वडील तुझी खूप काळजी घेतात आणि तुझी बिचारी आई रात्रभर उपाशी आणि तहानलेली तुझी सेवा करत राहिली. हे बरं केलं की तू तिला विश्रांतीसाठी थोडा वेळ दिलास. ती बिचारी खूप थकली होती. मग त्या बाईचे बोलणे ऐकून निशा म्हणाली, काकू, हे दोघे माझे आई वडील नाहीत तर माझे सासू सासरे आहेत. काय? हे बोलून ती बाई आश्चर्याने निशाकडे पाहू लागली. मग ती म्हणाली, जगात अशी सासू आहे का जी कालपासून न खाता पिता तिच्या सुनेची सेवा करत आहे? मुली, तू खूप भाग्यवान आहेस की तुला असे सासू आणि सासरे मिळाले आहेत. आतापर्यंत संपूर्ण वाडा असे समजत होतं की हे तुझेच आई वडील आहेत. मी पहिल्यांदाच पाहिले आहे की सासू तिच्या सुनेसाठी इतकं काही करू शकते. मी तुला फक्त एवढंच सांगेन की पोरी, तू तुझ्या या प्रेमळ आणि निस्वार्थी सासूला कधीही त्रास देऊ नकोस. तिच्याशी कधीही कठोरपणे बोलू नकोस, कारण प्रत्येकाच्या नशिबात असे सासू आणि सासरे नसतात जे तुझ्या नशिबाने तुला मिळाले आहेत. माझ्या मुलीकडे बघ, तिचे सासू सासरे आत्तापर्यंत तिला भेटायला आले नाहीत किंवा फोनवर तिची हालचाल सुद्धा विचारली नाहीत. त्या महिलेचे बोलणे ऐकून निशाला वाटू लागले की तिची आई देखील एक स्त्री आहे आणि तिची सासूही एक स्त्री आहे.
पण दोघांमध्ये खूप फरक आहे. तिची आई आत्तापर्यंत तिला भेटायलाही आली नाही. या लोकांसोबत मी खूप चुकीची वागली आहे. मी असं वागून खूप मोठा गुन्हा केला आहे. पण तेवढ्यात बाळा चहा घे या आवाजाने निशाचे लक्ष दुसरीकडे वळले. मोहनलालजी हातात चहाचा कप घेऊन समोर उभे होते आणि शेजारी बसलेल्या महिलेला म्हणत होते की, ताई माफ करा, मी तुम्हाला थोडा त्रास देत आहे. तुम्ही थोडे माझ्या सुनेला पकडून उठवचाल का, जेणेकरून ती चहा पिऊ शकेल. ती महिला उठली आणि निशाला उचलून चहा देऊ लागली. तेव्हा मोहनलालजी वॉर्डच्या बाहेर गेले. निशाने चहाचा कप हातात घेत तिच्या सासऱ्यांकडे खूप काळजीपूर्वक पाहिले आणि विचार करू लागली की आजपर्यंत या व्यक्तीने मला कधीही बाळाशिवाय इतर कोणत्याही नावाने हाक मारली नाही आणि कधी मला कोणतेही कठोर शब्द बोलले नाहीत. खरं तर मी या लोकांशी खूप वाईट वागली आहे. मला असे करायला नको होतं. तेवढ्यात शारदाजी हातात जेवणाचा डब्बा आणि काही स्वच्छ कपडे घेऊन वॉर्डमध्ये शिरल्या. मग निशाचे कपडे बदलले आणि तिला उशाच्या आधाराने आरामात बसवले आणि तिला हलके जेवण देऊ लागले. संध्याकाळी चार वाजता निशाची आई आणि वडील एकत्र वॉर्डमध्ये दाखल झाले. त्यावेळी शारदाजी निशाच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. ते दोघेही बेडच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या रिकाम्या बाकावर येऊन बसले होते. त्यांचे इथे येणे असे वाटत होते की जणू काही ते एखाद्या पार्टीला आल्यासारखे वाटत होते. निशाचे वडील वारंवार त्यांचे कपडे जुळवत होते आणि तिच्या आईबद्दल तर काय बोलावे, दोघांच्याही कपड्यांमधून महागड्या परफ्यूमचा वास येत होता. दोघांनीही औपचारिकता म्हणून शारदाजींना हात जोडून अभिवादन केले, पण नंतर त्यांच्याशी काही बोलले नाहीत. मग काही वस्तू बॅगेत ठेवून शारदाजी उठल्या आणि निशाला म्हणाल्या, मी माझ्याच्याने शक्य तितके सर्व काही केले आहे. आता तुझे आई वडील आले आहेत. आता मी माझ्या घरी जात आहे. तूही आठवड्याभरानंतर तुझ्या ऑपरेशनचे टाके काढून घरी जा. आणि हो, तुझ्या सासऱ्यांनी तुझी औषधे आणि हॉस्पिटलची बिले भरली आहेत, ज्यांच्या सर्व पावत्या तुझ्या उशीखाली ठेवल्या आहेत. सुमित येईल तेव्हा त्याला माझे आशीर्वाद दे. असं म्हणत तिने निघण्यासाठी पाऊल टाकू लागल्या. त्यांनी पाऊल टाकताच त्यांना अचानक जाणवले की त्यांच्या साडीचा पदर कुठेतरी अडकला आहे. मग त्यांनी मागे वळून पाहिले तर निशा त्यांच्या पदराला हातात धरून अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत होती. शारदाजींनी पदर सोडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा निशा ती हळुवारपणे म्हणाली, आई, तुम्ही तुमच्या या मूर्ख मुलीला माफ करणार नाही का? मग शारदाजींनी लगेच निशाला मिठी मारली, तिच्या कपाळावर मायेचं चुंबन घेतलं, म्हणाल्या, अगं तू वेडी आहेस का? आई कधी तिच्या मुलीवर रागवते का? तू स्वतःला मूर्ख का म्हणवतेस? अगं पोरी, मी तुला शंभर मुलींमधून निवडून माझ्या घरी आणले आहे. मग तू मूर्ख कशी झालीस? तू माझी सुनबाई नाहीस, तू तर माझी मुलगी आहेस आणि मी तुला नेहमीच माझी मुलगी मानत आली आहे. शारदाजी पण रडत होत्या. इकडे निशाही खूप रडत होती. ते पाहून शारदाजी म्हणाल्या, जास्त रडू नकोस बाळा, तुझे शरीर अजूनही कमकुवत आहे, तू शांत राहा. असे म्हणत तिच्या पदराने निशाचे अश्रू पुसू लागली. तेव्हा अचानक शारदाजींचे लक्ष दुसऱ्या बाजूला बसलेल्या निशाच्या आई-बाबांकडे गेले. पण ते तिथे खूप आधी निघून गेले होते. कदाचित त्यांना कळले असेल की आत्ता त्यांचे तिथे काही काम उरले नाही, म्हणून ते त्यांचे पडलेलं तोंड घेऊन गेले असतील. एका आठवड्यानंतर निशाचे टाके काढण्यात आले आणि तिला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. जेव्हा सुमित कामावरून परत आला आणि हॉस्पिटलला पोहोचला तेव्हा त्याला त्याची आई निशाजवळ बसलेली दिसली. त्यामुळे तो काही पुढे जाऊ शकला नाही. पण जेव्हा त्याने निशा आणि त्याच्या आईला हसताना पाहिलं तेव्हा तो शारदाजींकडे गेला आणि त्यांचे पाय स्पर्श करून आशीर्वाद घेतला. आज निशाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार होता, म्हणून तिने सुमितला स्पष्ट शब्दात सांगितले की आता ती भाड्याच्या घरात जाणार नाही, तर तिच्या आई आणि तिच्या मुलासह थेट तिच्या घरी जाईल. तिचे ऐकून सुमित खूप आनंदी झाला, कारण आज त्याचे घर पुन्हा एकत्र येणार होते आणि निशालाही तिची चूक कळली होती. म्हणून सुमित तिला थेट त्याच्या घरी घेऊन गेला, जिथे शारदाजींनी निशा आणि तिच्या नातवाचे खूप चांगले स्वागत केले. आता त्या घरात आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद होता, एक हास्य होते. मित्रांनो, घरात दोन भांडी असली की ती एकमेकांना लागून ते आवाज नक्कीच करणार, पण याचा अर्थ असा नाही होत की त्यामुळे आपण आपली नाती तोडून वेगळं राहावं. कारण वेळ आली की आपलेच लोक आपल्या मदतीला येतात. म्हणून इतरांच्या प्रभावाखाली येऊन आपण आपल्या सासू आणि सासऱ्यांचा अपमान करू नका. त्यांनाही सोबत घेऊन जगा, कारण आपणही भविष्यात त्या जागेवर येणार आहोत ज्या जागेवर सध्या तुमचे सासू आणि सासरे आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.